ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार, मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष प्रतिपदा, आरद्रा नक्षत्र, शुक्ल योग आणि कौलव कर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज कोर्ट कचेरीच्या कामामध्ये आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश मिळेल, परंतु आपल्याला त्याचबरोबर कष्ट आणि धन दोन्ही खर्च करावे लागतील. वृषभ राशी, आपण केलेल्या योजनेप्रमाणे आज आपल्याला सर्व कामे पूर्ण करून घेता येतील, पूर्ण सुद्धा होतील आणि कामात यश सुद्धा संपादन करता येईल. मिथुन राशी, काही गोष्टी मनाप्रमाणे मिळवण्यासाठी किंवा होण्यासाठी काही गोष्टींचा आज आपल्याला त्याग सुद्धा करावा लागणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, त्याग केल्याशिवाय आपल्याला फायदा होणार नाही. कर्क राशी, आज विरोधकांचा विरोध कदाचित कमी होईल, मावळेल आणि आपल्याला आपल्या शत्रूंवरती मात सुद्धा करता येईल, कामे पूर्ण करून घेता येतील. सिंह राशी, आज आत्मिक समाधान लाभेल. एखादी मनाची इच्छा, अतृप्त इच्छा ज्याला म्हणतात, त्या इच्छा सुद्धा कदाचित आज पूर्ण होतील. कन्या राशी, आयुष्यातील काही अडचणी व अडथळे आज दूर होतील. बऱ्याच दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट पाहत होता ती गोष्ट किंवा घटना आज मनाप्रमाणे घडेल. तूळ राशी, कामाचा तणाव आज वाढू शकतो. कामाच्या तणावामुळे शारीरिक दगदग सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आपले आरोग्य पाहूनच कामाचा दबाव वाढवून घ्या, अन्यथा कमी करा. वृश्चिक राशी, आज आपल्याला थोडेसे भयग्रस्त किंवा नकारात्मक असल्यासारखे वाटू शकते. नकारात्मक नकारात्मक विचारांचा प्रभाव सुद्धा आज वाढू शकतो. त्यामुळे याच्यासाठी आपल्याला एकच गोष्ट करता येईल की आपण योग साधना करा, त्याच्याने आपल्याला शांती मिळेल, समाधान मिळेल. धनुराशी, नोकरीच्या ठिकाणी आज आपल्याला महत्त्व दिले जाईल. प्रत्येक कामामध्ये आपली विचारपूस केली जाईल किंवा आपल्याकडनं सल्ला घेतला जाईल. आपल्या हातून चांगल्या गोष्टी आज घडतील.
मकर राशी, आज एखादे जोखमीचे काम किंवा जबरदस्तीचे काम आपल्यावर सोपवण्यात येऊ शकते. आपल्या मनात नसताना सुद्धा आपल्याला काही कामे करावी लागू शकते. त्यासाठी आपली मानसिक स्थिती बिघडू शकते, परंतु आपण संयमात राहून कामे करा. कुंभ राशी, आपले पराक्रम व कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला ही नियती साथ देणार आहे, संधी देणार आहे. त्याचा आपण चांगला फायदा करून घ्या, योग्य फायदा होईल. मीन राशी, मान सन्मान प्राप्त होईल. प्रिय व्यक्तीकडनं आज कदाचित आपल्याला सप्रेम भेट भेट वस्तू सुद्धा मिळू शकते. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.